नमस्कार, Deepa's Kitchen आज आपण भरपूर गुणांनी परिपूर्ण असणारी आयुर्वेदिक अशी तांदूळसा भाजी बनवतोय. तर आज आपण इथे अगदी सोप्या पद्धतीने म्हणजे सोलापुरी पद्धतीने आज तांदूळसा भाजी बनवणार आहोत. प्रत्येक भागामध्ये या भाजीला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं आणि वेगवेगळ्या भागांमध्ये ही भाजी बनवण्याची पद्धत सुद्धा वेगवेगळी असते. तर तांदूळसा ही एक रानभाजी आहे. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं. तसेच वृद्धांसाठी सुद्धा या भाजीचा आरोग्यदायी फायदा आहे. तसेच या भाजीचे सूप सुद्धा तुम्ही लहान मुलांसाठी बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी एक मोठी गड्डी तांदूळजा भाजी घेतलेली आहे आणि ती अगदी व्यवस्थित अशी निवडून सुद्धा घेतलेली आहे. तुम्ही ते बघू शकता, ते असे त्याचे पानं मी काढून घेतलेली आहेत आणि थोडेसे त्याचे दांडे सुद्धा घेणार आहोत, कारण ही अगदी कोवळी अशी आपली तांदूळसाची भाजी आहे. तर ही आपण दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि नंतर याची आपण भाजी बनवणार आहोत. त्यासाठी मी इकडे गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई आपली हलकीशी गरम झाली की त्यामध्ये आपण तेल घालूयात. तर इथे आपण तेल सुद्धा हलकसं गरम होऊन देणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण वीस ते पंचवीस बारीक चिरून घेतलेला लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. आज आपण इथे जिरी मोहरीची फोडणी दिलेली नाही, अगदी सोलापूरच्या पद्धतीने अतिशय सोप्या पद्धतीने आज आपण ही तांदूळसाची भाजी बनवतोय. तर इथे लसूण आपण अगदी कमी गॅसवरती लालसर होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. तुम्ही ते बघू शकता, लसूण आपला लालसर झालेला आहे. आता यामध्ये धुवून घेतलेली आपण भाजी घालूयात. तर तांदूळसा ही आयुर्वेदिक भाजी आहे, तर ही रानभाजी म्हणून ओळखली जाते. तर यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं, त्यामुळे ही भाजी बाळंतणीला सुद्धा खाण्यासाठी खूप उपयोगाला येते. तसेच वृद्धांसाठी याची पातळ भाजी सुद्धा खूप आरोग्यदायी ठरते. तर आपण याला थोडंसं परतून घेऊयात. तर अगदी तुम्ही दहाच मिनिटांमध्ये अतिशय टेस्टी अशी याची भाजी बनवू शकता. तर इथे आपण जास्त प्रमाणामध्ये लसूण घातलेला आहे, त्यामुळे आपली भाजी एकदम चविष्ट अशी बनली जाते. त्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि मीठ घातल्यानंतर सुद्धा आपण याला हलवून घेतलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता. तर आपल्या भाजीला थोडंसं असं पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे. विशेष म्हणजे यामध्ये आपण पाणी न घालताच ही भाजी आपण बनवणार आहोत.
तर इथे तुम्ही बघू शकता भाजीला चांगलं पाणी सुटलेलं आहे. तर आता आपण याला थोडंसं असं हलवून घेऊयात आणि झाकून ठेवून अगदी तीन ते चार मिनिटासाठी कमी गॅसवरती ही भाजी आपण शिजवून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, तर आपली भाजी अगदी व्यवस्थित अशी शिजत आलेली आहे. यामधील पाणी सुद्धा थोडंसं कमी झालेलं आहे. तर अगदी दहाच मिनिटामध्ये ही भाजी तुम्ही बनवू शकता. टिफिनसाठी सुद्धा एक हा चांगला पर्याय आहे. तर आता आपण झाकण न ठेवता त्याला थोडंसं परतून घेऊयात. आणि आता आपण यामध्ये अर्धा चमचा इतकं लाल तिखट घालायचं आहे. तर लाल तिखट ऐवजी तुम्ही ते हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता, पण आमच्याकडे मोस्टली ही तांदूळसा भाजी बनवताना लाल तिखटच घालतात. त्यानंतर इथे मी तीन मोठे चमचे जाडसर कुटलेला शेंगदाण्याचा कूट घातलेला आहे. त्यामुळे ही भाजी अतिशय टेस्टी बनली जाते. फक्त लसणाची फोडणी आणि शेंगदाण्याचा कूट, एकदम मस्त अशी चव या भाजीला येते. तर इथे तुम्ही बघू शकता आपण त्याला अगदी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि असंच आपण याला न झाकता पूर्ण पाणी आटेपर्यंत त्याला शिजवून घेणार आहोत. तर अगदी एक ते दोनच मिनिटामध्ये या भाजीमधलं पाणी आपलं आटलं गेलेलं आहे आणि अगदी ही इन्स्टंट होणारी ही तांदूळसा भाजी आहे. तर काही भागामध्ये याला तांदळीची भाजी बोलतात, तर काही भागामध्ये तांदूळजा किंवा चिवयेची भाजी असे अनेक वेगवेगळ्या नावाने या भाजीला ओळखलं जातं. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही तांदूळसा भाजी बनवून तयार आहे. तर यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये व्हिटॅमिन सी असतं, तसेच सुमधुर गुणांनी सुद्धा ही भाजी परिपूर्ण असते. त्यामुळे या भाजीचा कलर अजिबात बदललेला नाही, अगदी हिरवीगार अशी ही भाजी आपली दिसत आहे, तुम्ही ते बघू शकता. तर मस्त अशी आपली औषधी गुणांनी परिपूर्ण असणारी ही तांदूळसा भाजी बनवून तयार आहे. तुम्ही हाताने त्याला थोडंसं चेक सुद्धा करू शकता, अगदी व्यवस्थित अशी शिजली गेलेली आहे. आता आपण याला दुसऱ्या एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर ही तांदूळसा भाजी तुम्ही ज्वारीची भाकरी, मकेची भाकरी किंवा चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता. एकदम टेस्टी बनली जाते आणि अगदी दहाच मिनिटांमध्ये तुम्ही ही सोलापूरच्या पद्धतीने भाजी बनवू शकता. त्याला जास्त असा इथे मी लसूण वापरलेला आहे, त्यामुळे अतिशय टेस्टी भाजी बनली गेलेली आहे. तर इथे आपली इन्स्टंट होणारी तांदूळसा भाजी बनवून तयार आहे. कलर सुद्धा अगदी हिरवागार तसाच राहिलेला आहे, तुम्ही ते बघू शकता. तुम्हाला ही रेसिपी माझी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चला तर मग मस्त अशी गरमागरम मकेची भाकरी आणि त्यासोबत गरमागरम अशी आपली तांदूळसा भाजी, मस्त असा बेत बनला जातो. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. जर माझी तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिकसुद्धा करा, कारण तुम्हाला अशा छान छान एकदम झटपट होणाऱ्या रेसिपी पाहायला मिळतील. नंतर भेटूया आपण अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.